नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली आहे 210 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये. तसेच पुढील बाजार समिती पैठण आवक आली आहे 16 क्विंटल, किमान दर 6600 रुपये, कमाल दर 6681 रुपये, सर्वसाधारण दर 6630 रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली आहे 9 क्विंटल, किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6350 रुपये, सर्वसाधारण दर 6325 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली 1310 312 रुपये, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6972 रुपये, सर्वसाधारण दर 6854 रुपये जात आहे लालतूर. मूर्तिजापूर आवक आली 7.